परिश्रमाला द्या संयमाचं बळ, योग्य वेळी मिळेल कर्माचं फळ. कन्या राशीच्या शिस्तप्रिय जातकांनो, तुम्ही म्हणजे डिटेल्सची देवी आणि परफेक्शनचे पंडित होय. सगळं काही अचूक, व्यवस्थित, नीटनेटकं ठेवणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. पण कधीकधी तुम्ही इतकं नीटनेटकं ठेवता की भावनांनाही फाईल करून ठेवाल की काय असं वाटायला लागतं. हा डिसेंबर महिना तुमच्यासाठी केवळ कामाचा नाही तर स्वतःला अपग्रेड करण्याचा आहे. चला बघूया कन्या राशीच्या जातकांसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना काय घेऊन आला आहे. तर कन्या रास म्हणजे परिश्रम, प्रामाणिकपणा आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक होय. तुमचं मन विश्लेषणात्मक आणि विचार सुस्पष्ट असतात. जिथे गोंधळ आहे तिथे तुम्ही व्यवस्था आणि व्यवस्थितपणा आणता. हा महिना तुमची शिस्त आणि योजना या दोन गुणांमुळे तुम्हाला पुढे घेऊन जाईल. नशीब नव्हे तर तयारी माणसाला उंचीवर घेऊन जाते हे तुम्ही सिद्ध करणार आहात. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला धनस्थानात विराजमान आहेत. राशी स्वामी धनस्थानात असल्यामुळे साहजिकच तुम्ही धनाच्या बाबतीत अधिक विचार कराल. त्यानंतर सहा डिसेंबर रोजी बुधदेव वृश्चिक राशीत प्रवेश करतील. त्यानुसार या महिन्यात कमी बोलणं आणि जास्त करणं हे तुमचं सूत्र ठेवा. बुधदेव तुमच्या कौशल्यावर प्रकाश टाकतील. नवीन काम सुरू करण्यासाठी जुन्या कामांना फिनिशिंग टच देणं देखील आवश्यक आहे, हे प्रामुख्याने लक्षात घ्या, कारण या सर्व गोष्टीचा तुमच्या व्यक्तिमत्वावर मोठा परिणाम घडून येणार आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विशेषतः जुने थकलेले पैसे परत येण्याची शक्यता आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. कुटुंबात तुमचा सल्ला ऐकला जाईल, परंतु तुम्ही सौम्य पद्धतीने बोलायला हवं. बरोबर बोलणं आणि गोड बोलणं यात फरक आहे हे लक्षात घ्या.
पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने तुमच्या तृतीय स्थानात रवी, मंगळ, शुक्र हे सर्व ग्रह महिन्याच्या सुरुवातीलाच विराजमान आहेत. या महिन्यात प्रवास होतील, थोडे त्रासदायक होतील, मात्र ते फलदायी देखील ठरतील. श्रम वाढतील आणि त्याचं फळ देखील मिळेल. कधी शरीर थकलं तर मनाला ध्येयाची आठवण करून देणं आवश्यक राहील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा लाभ करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने आईकडून तुम्हाला भावनिक आधार मिळेल. त्यामुळे आपल्या आईसोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत करायला हवे. त्यांचे आशीर्वाद घ्यायला हवेत. वाहन चालवताना घाई टाळा हा सल्ला देण्यात येत आहे. बुधदेवांचे उलटसुलट प्रभाव तुमच्यावर होऊ शकतात. त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या. शिक्षण, संतती, प्रेम या दृष्टीने कन्या राशीचे विद्यार्थी या काळात अभ्यासावर लक्ष केंद्रित करणार आहेत. हा महिना स्टडी मोड ऑन करण्याचा आहे. प्रेम संबंधात गैरसमजाचं वातावरण असेल. योग्य संवाद ठेवला तर सर्व काही सुरळीत होईल. विवाह इच्छुकांसाठी ग्रह अनुकूल आहेत. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शुभयोग जुळून येत आहेत, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. संततीकडून तुम्हाला शुभवार्ता प्राप्त होतील, त्यामुळे तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्या. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने षष्ठ स्थानात कुंभ राशीचा राहू विराजमान आहे. या काळात तुमचं आरोग्य ठीक राहील. झोपेचा ताण कमी करा. शत्रूंना प्रत्युत्तर आपल्या कामाने द्या, वादाने अजिबात नको. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या जातकांना राहू यशाचे संकेत देत आहे, मात्र परिश्रमाला पर्याय नाही. या काळात कर्ज घेताना विचारपूर्वक घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने नोकरी करणाऱ्या कन्या जातकांना परिश्रमाचा मान नक्कीच मिळेल, मात्र वरिष्ठांना तुमची चमक दिसायला थोडा वेळ लागेल, म्हणून तुम्ही धीर ठेवायला हवा. व्यावसायिक जातकांना नवीन संपर्क, नवीन क्लायंट मिळतील. जे जातक सर्व्हिस बिझनेसमध्ये आहेत त्यांना या काळात नवीन संधी प्राप्त होतील. थोडक्यात नोकरी, व्यवसाय, सर्व्हिस बिझनेस या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. त्या काळाचा उपयोग करून घ्या. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने तुम्ही आराम, ध्यान आणि चालण्याचा व्यायाम करावा. जुन्या मित्रांसोबत तुमचा संपर्क होईल, जुन्या आठवणी ताज्या होतील, ज्यातून तुम्हाला आनंद मिळेल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने कन्या जातकांसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत.
त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येशाची भाग्यस्थानावर दृष्टी आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. महिन्याच्या सुरुवातीला गुरुदेव लाभस्थानात विराजमान आहे, ती देखील अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. शनिदेव तुमच्यासाठी कारक मानले जातात. ते त्रिकोणाचे स्वामी असून केंद्रस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठी शुभस्थिती म्हणू शकतो. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना भरलेला आहे आणि त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने कधीकधी तुम्हाला असं वाटतं का की मी इतकं काही करतो तरी लोक माझ्या कामाचं कौतुक करत नाही? पण लक्षात ठेवा, कामाचं फळ वेळेवर मिळत नाही, योग्य वेळी नक्की मिळतं. यशासाठी संयम, शिस्त आणि आत्मविश्वास या गोष्टी आवश्यक असतात, हे लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने तुमच्या लाभस्थानात महिन्याच्या सुरुवातीला गुरुदेव विराजमान आहेत. Jyotish नियमानुसार अकरावा गुरु अत्यंत लाभदायक मानला जातो, त्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. एखाद्या जुन्या मित्राकडून तुम्हाला लाभाची संधी मिळू शकते. लहान गुंतवणुकीतून मोठा परतावा मिळू शकतो. याशिवाय महिन्याच्या शेवटी एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने अनपेक्षित प्रवास आणि आरोग्यावर तुमचा खर्च होऊ शकतो. या काळात तुमच्यासाठी परदेशगमनाचे देखील योग निर्माण होत आहे. त्यामुळे ज्या जातकांचे त्या दृष्टीने नियोजन सुरू असेल त्यांनी आपले प्रयत्न वाढवावे. तुम्ही आपले खर्च नियंत्रणात ठेवायला हवे, कारण बचतच भविष्यामध्ये आत्मविश्वास देते, हे लक्षात घ्या. एकदा नारद मुनींनी भगवान विष्णूंना विचारलं, भगवान, भक्तीचं सर्वात मोठं रूप कोणतं? त्यावर भगवान हसून म्हणाले, शांत मनाने समर्पणाने केलेली सेवा हे भक्तीचं सर्वात मोठं रूप आहे. कन्या राशीवाल्यांनो, ही कथा तुमच्यासाठी आहे, कारण तुम्ही सेवेने देवत्व गाठू शकता. चला, कन्या राशीसाठी एक प्रश्न आहे. तुम्ही या महिन्यात कोणती गोष्ट परफेक्ट बनवू इच्छिता? त्याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढील व्हिडिओमध्ये काही उत्तरं मी वाचणार आहे, सोबतच तुमचं नाव देखील नक्की लिहा. कन्या राशीवाल्यांनो, जेव्हा तुम्ही मनापासून योजना आखतात तेव्हा हे विश्व देखील ती योजना पूर्ण करण्यासाठी कार्यरत होतं. तुमचं परिश्रमाचं गणित हाच तुमचा खरा भाग्य योग आहे. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे, जे मनुष्य जीवनाला लागू आहे. हे चक्र मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील पाच, चौदा आणि चोवीस हे दिवस शुभ, तर तीन, बारा आणि बावीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील, हे लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने लग्नेश, भाग्येश आणि लाभेश यांच्या संतुलनासाठी मी राशीनुसार काही उपाय तुम्हाला आता सांगणार आहे, जे कार्यसिद्धी आणि इच्छापूर्तीसाठी देखील तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्यानुसार कन्या राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुमचे राशीस्वामी बुधदेव आहेत. त्यानुसार तपश्चर्या, विश्लेषण आणि साधेपण हे गुण वाढवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय देत आहे. त्यात उपासना म्हणून तुम्ही श्री सुक्ताचं पठण करावं. व्रत म्हणून तुम्ही हनुमानाचं दर्शन घ्यायला हवं. प्रत्येक बुधवारी पाण्यात सुगंधी फुलं ठेवून सूर्याला अर्घ्य द्या. ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुमच्यासाठी ग्रीन ॲव्हेंच्युरियन ब्रेसलेट अत्यंत उपयुक्त राहील, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तिथून तुम्ही त्या ऑनलाईन मागवू शकता. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कन्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर Jyotish हर घर Jyotish लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.